नमस्कार, माझं नाव वल्लरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इंग्लिशमधले काही अवघड वाटणारे शब्द बघत आहोत. चला तर मग सुरू करूया.
Exaggerate.
Don't exaggerate.
तर पहिला शब्द आहे एक्झॅजरेट. एक्झॅजरेटचा अर्थ होतो अतिशयोक्ती करणे. म्हणजेच एखादी गोष्ट खरोखर आहे त्याच्यापेक्षा खूप मोठी किंवा मग खूप जास्त चांगली किंवा खूप जास्त वाईट आहे असं सांगणं म्हणजे एक्झॅजरेट करणे. किंवा एखादी गोष्ट खूप वाढवून चढवून सांगणे याला सुद्धा एक्झॅजरेट म्हणू शकतो. याचं एक्झाम्पल आपण म्हणू शकतो की you can't believe everything he says because he always exaggerates. तो जे बोलतोय त्याच्या प्रत्येक गोष्टीवर तू विश्वास नाही ठेवू शकत, कारण तो कायम गोष्टी वाढवून चढवून सांगतो.
Manipulated me.
पुढचा शब्द आहे मॅनिप्युलेट. मॅनिप्युलेट म्हणजे हाताने एखादी गोष्ट कुशलतेने चालवणे किंवा एखाद्या व्यक्तीला योग्य रीतीने हाताळणे. आता मॅनिप्युलेट हा शब्द मोस्टली निगेटिव्ह कॉन्टेक्स्टने वापरतात. मॅनिप्युलेटचा अर्थ आपण असा म्हणू शकतो की एखादी गोष्ट किंवा एखाद्या व्यक्तीला चुकीच्या पद्धतीने आपण कंट्रोल किंवा इन्फ्लुएन्स करणं, जेणेकरून आपला त्याच्यातून फायदा होईल. मॅनिप्युलेटपासून वर्ड येतं मॅनिप्युलेशन, म्हणजे ॲक्ट ऑफ मॅनिप्युलेशन, आणि दुसरा शब्द येतो मॅनिप्युलेटर. मॅनिप्युलेटर म्हणजे जो मॅनिप्युलेट करतोय तुम्हाला तो. याचं एक्झाम्पल होईल, she knows how to manipulate people to get what she wants. जे तिला पाहिजे ते मिळवण्यासाठी तिला लोकांना कसं मॅनिप्युलेट करायचे ते बरोबर माहिती आहे.
Abandon.
पुढचा शब्द आहे अबँडन. अबँडन म्हणजे एखाद्या गोष्टीचा त्याग करणे, परित्याग करणे किंवा एखादी गोष्ट सोडून देणे किंवा एखादी गोष्ट पूर्णपणे सोडून त्याच्यापासून दूर निघून जाणे. अजून अबँडनचा अर्थ होतो की एखादी गोष्ट टाकून देणे. अबँडनचा अर्थ असा पण होऊ शकतो की काही करत असताना ते पूर्ण होण्याआधीच ती गोष्ट अर्धवट सोडून निघून जाणे. अबँडनपासून अजून शब्द येतो अबँडनमेंट, म्हणजे त्याग, परित्याग, विरक्ती. जेव्हा आपण अबँडनचा अर्थ एखादी गोष्ट पूर्ण होण्याच्या आधी सोडून निघून जाणे असा घेतोय, तेव्हा त्याचं एक्झाम्पल होऊ शकतं, they abandoned the project long ago, म्हणजे त्यांनी ते प्रोजेक्ट खूप आधीच सोडून दिलंय. अबँडनचं एक्झाम्पल आपण म्हणू शकतो, their father abandoned them few years ago, म्हणजे काही वर्षांपूर्वी त्यांचे वडील त्यांना सोडून निघून गेले. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.